संविधानाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, संविधानासाठी लढा. बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण नंतर करू शकतो. म्हणून आज आम्ही मध्य प्रदेश सरकार आणि केंद्र सरकारचा जाहीर निषेध करून आम्ही अशी मागणी करतो, ताबडतोब संविधान आणि बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या त्या आतंकवादी आणि देशद्रोह्यांना ताबडतोब कारवाई करा, कडक कारवाई करा. कारण कडक कारवाई केल्यानंतर या देशात पुढे कुणाची हिंमत होणार नाही. बाबासाहेबांचा फोटो, बाबासाहेबांची प्रतिमा आणि संविधान कुणाचाही अपमान करण्याची हिंमत होणार नाही. म्हणून आम्ही पुन्हा एकदा सांगू इच्छितो की बाबांनो, बाबासाहेबांची प्रतिमा असो किंवा संविधान असो, त्याच्या विरोधात जो कोणी अपमान करणार असेल त्याच्या विरोधात कडक कारवाई करा. जय भीम, जय भारत, जय संविधान.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, संविधानाचा.
जय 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 भीम, जय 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 भीम.
अरे या भारत सरकार, या मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? या टीव्हीच्या माध्यमातून, या लाईव्हच्या माध्यमातून मोदी सरकार, अमित सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार या तिघांना पण युवकांच्या वतीने सांगतोय, या भारत या मुंबईचा आम्ही मणिपूर होऊ देणार नाही. जर मणिपूर झाला तर तुमचा श्रीलंका आणि बांगलादेश झाल्याशिवाय राहणार नाही. जिथे जिथे हे नेते आहेत त्यांच्या घराघरात जाऊन युवक हा जो जेनझी आहे हा तुमच्या घराघरात जाऊन तुमचे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही. ज्या ग्वाल्हेरच्या माणसाने, ज्या ग्वाल्हेरच्या मिश्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा अपमान केलेला आहे, त्याला जर कडक शिक्षा, त्याला जर न्यायपालिकेने देशद्रोहाची शिक्षा जर केली नाही तर या मुंबईतला युवक गप्प बसणार नाही. तुम्हाला जर तुम्हाला बघायचं असेल तर काही दिवसातच तुम्हाला येणाऱ्या या नगरपालिकेमध्ये तुमचा जेनझी तुम्हाला तुमची सत्ता पालटून दाखवेल. या आंदोलनाच्या माध्यमातून मी सर्व युवकांना आवाहन करतो की मित्रांनो, हे जे जातीवादी सरकार आहे, हे जे आर एस एसचं सरकार आहे, या आर एस एसच्या सरकारला तुम्हाला इथल्या इथे धडा द्यावा लागेल. जर तुम्ही आज जागा झाला नाही तर या मुंबईचा मणिपूर करायला या सरकारला वेळ लागणार नाही. या मणिपूर या मुंबईचा मणिपूर होऊ द्यायचा नसेल तर देवेंद्र फडणवीस सरकार यांना सांगतोय, लवकरात लवकर तुमच्या केंद्रशासित सरकारने सांगा ग्वाल्हेरच्या त्या माणसाला आत्ताच्या आत्ता आयुष्य आयुष्य टेपाची सजा झाली पाहिजे, जन्मठेपाची सजा झाली पाहिजे.
जन्मठेप.
त्या मिश्राला, ज्या मिश्राला जर तुम्ही त्या गवईवर जर बूट फेकतानाच पकडलं नसतं तर आज हे प्रकरण झालं नसतं. जाणीवपूर्वक तुमची आर एस एस, जाणीवपूर्वक तुमची भाजपा अशा लोकांना मिठी चोरीसारखं मिठी गेम करते. अशा लोकांना पाठीशी घालून या भारतामध्ये, या मुंबईमध्ये जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जातीयते निर्माण करताय. पण ही आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी लोक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी आणि संविधानाला मानणारी ही कदापि होऊ देणार नाही. जोपर्यंत आंबेडकरी चळवळ जिवंत आहे, संविधानाला मानणारी लोक जिवंत आहेत, तोपर्यंत या देशात जातीवाद.